दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. वनरक्षक वनक्षेत्र सहाय्यक कार्यालय लकडगंज नागपूर येथे कार्यरत असलेले आलोसे रमेश रामजी सोनुले यांनी तक्रारदार कामठी येथील रहिवासी यांना एक हजार रुपयांची लाच मागितली. लकडगंज पोलीस ठाणे येथून प्राप्त माहितीनुसार तक्रारदार यांनी सहा फेब्रुवारी रोजी नाकाडोंगरी तुमसर येथून घराचे दरवाजे बनविण्याकरिता पंधरा नग सागवान लाकडे विकत घेऊन नियमानुसार वन विभागाची परवानगी घेऊन धनलक्ष्मी सॉमिल नागपूर येथे आणून अकरा फेब्रुवारी रोजी त्या पंधरा नग सागवान लाकडांपैकी पंधरा नग लाकडे चिराण करून ते लाकूड आपल्या घरी कामठी येथे नेण्याकरिता तक्रारदाराने परवानगीकरिता वनक्षेत्र सहाय्यक कार्यालय लक्कडगंज नागपूर येथे अर्ज सादर केले असता आरोपी वन विभाग कर्मचारी आलोसे रमेश रामजी सोनुले याने तक्रारदाराकडून पाचशे रुपये घेऊन पंचनामा व हॅमर मार्क करण्याकरिता घेतले. त्यावेळी तक्रारदारास वाटले की शासकीय फी असावी, परंतु जेव्हा त्यांना कळाले की सदर कामाकरिता फक्त शंभर रुपये लागतात. सतरा फेब्रुवारी रोजी चिराण झालेल्या लाकडाचे आरोपी सोनुले याने पंचनामा करून हॅमर मार्कचे प्रत्येकी पाचशे रुपये प्रमाणे एक हजार रुपयाची तक्रारदाराकडे मागणी केली असता तक्रारदाराने याबद्दल लाचलुचपत प्रतिबंधक विभाग येथे नागपूर तक्रार दिली असता आज वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी व लक्कडगंज पोलीस ठाण्याचे पोलीस यांनी सापळा रचून आरोपी आलोसे रमेश रामजी सोनुले यास तक्रारदाराकडून एक हजार रुपयाची लाच घेताना रंगेहात पकडले असून आरोपीची अंगझडती घेतली असता आरोपीजवळून दोन हजार चारशे पन्नास रुपये नगदी जप्त करून या प्रकरणी लक्कडगंज पोलीस पुढील तपास करीत आहे.